नमस्कार. आज चालू असलेल्या I P L मॅचमध्ये कोलकाता आणि दिल्ली यांच्यामध्ये प्रथम कोलकाताने टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आलेली ओपनिंगमध्ये सुनील नारायण आणि फिलिप सॉल्ट हे खेळत होते. तर सुनील नारायणने
एकदम दमदार पारी खेळत डाव चालू ठेवला होता. त्याने ईशांत शर्माच्या एका ओव्हरमध्ये सव्वीस रन मारले होते. त्यामध्ये त्याने त्या ओव्हरमध्ये तीन षटकार व दोन चौकारही मारले. मात्र त्यानंतर खेळत असताना दुसऱ्या साईडला असलेला बॅट्समन फिलिप सॉल्ट हा बारा बॉलामध्ये अठरा रन बनवून नोकियाच्या बॉलिंगवर टी स्टबच्या हाती कॅच आउट झाला. त्यानेही खेळत असताना चार चौकार मारले. तर त्या दोघांनी मिळून पहिल्या विकेटसाठी साठ रनांची भागीदारी केली, मात्र ती फक्त चार ओव्हर तीन बॉलामध्ये. मात्र तो आऊट झाल्यानंतर खेळा आलेला Raghuvanshi दुसऱ्या साईडला खेळत होता. तोपर्यंत सुनील नारायण याने एकवीस बॉलामध्ये आपले पहिले अर्धशतक पूर्ण केले. त्यासाठी त्याने सहा चौकार आणि चार षटकारही मारले.
मग पुढे खेळत असताना सुनील नारायणने त्याचे फलंदाजी जोरजोरात चालू ठेवली होती. तर इकडे आलेला Raghuvanshi ही काही दिल्लीच्या बॉलर्सला ऐकत नव्हता. त्यानेही फास्ट खेळणे सुरू ठेवले आणि त्या दोघांनी मिळून
एकशे चार रनांची भागीदारी केली. मात्र सुनील नारायणचे शतक जवळ असताना तो एकोणचाळीस बॉलामध्ये पंच्याऐंशी रन बनवून मिचेल मार्शच्या बॉलिंगवर ऋषभ पंतच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना सात चौकार व सात षटकारही मारले. तर इकडे Andre rasal आलेला असताना दुसऱ्या साईडला खेळत असलेला Raghuvanshi याने त्याचे अर्धशतक मात्र पंचवीस बॉलात पूर्ण केले. मात्र तो नोकियाच्या बॉलिंगवर ईशांत शर्माच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना सत्तावीस बॉलामध्ये चोपन्न रन केले. त्यासाठी त्यांनी पाच चौकार आणि तीन षटकारही मारले.
मग त्यानंतर आला श्रेयस अय्यर. तर इकडे खेळत असलेला Andre rasal काही थांबण्याचे नाव घेत नव्हता. तोही षटकार आणि चौकार मारू लागला.
तर ते दोघांनी खेळ चालू ठेवत असताना सव्वीस बॉलामध्ये दोघांचीही मिळून पन्नास रनाची पार्टनरशिप त्यांनी पूर्ण केली.
तर या दोघांची झालेली पार्टनरशिप ही खलील अहमद याने तोडली. त्यांनी त्याच्या बॉलिंगवर स्टबच्या हाती श्रेयस अय्यरला कॅच आउट केले. तर श्रेयस अय्यरने खेळत असताना अकरा बॉलमध्ये अठरा रन बनवले. त्यांनी दोन षटकारही मारले. तर इकडे खेळायला आलेला Rinku Singh याने ताबडतोब खेळत आठ बॉलामध्ये सव्वीस रन मारले. त्यासाठी त्याने तीन षटकार आणि एक चौकार मारला. त्यानंतर बॉलिंग टाकायला आलेला ईशांत शर्मा याने आंद्रे रसलला यॉर्कर बॉलवर क्लीन बोल्ड आउट केले. त्याने टाकलेला हा यॉर्कर बघण्यासारखा आहे. तर Andre rasal खेळत असताना त्याने एकोणीस बॉलामध्ये एक्केचाळीस रन केले होते. त्यासाठी त्याने तीन षटकार व चार चौकारही मारले. त्यानंतर खेळायला आलेला रमनदीप हा ईशांत शर्माच्या बॉलिंगवर पृथ्वी शॉच्या हाती दोन रन बनवून कॅच आउट झाला.
तर मात्र व्यंकटेश अय्यर आणि मिचेल स्टार्क या दोघांनीही गेमचा शेवट केला. तर अय्यरने पाच रन तर स्टार्कने एक रन केला. तर कोलकाताचा स्कोर हा वीस ओव्हरमध्ये दोनशे बहात्तर वर सात विकेट असा झाला आहे. तर हा झालेला स्कोर हा I P एलमध्ये दुसऱ्या नंबरवर झालेला हायेस्ट स्कोर आहे. तर आज सुनील नारायणने आज सर्वात जास्त एकोणचाळीस बॉलामध्ये पंच्याऐंशी रन बनवले. तर आज दिल्लीतर्फे खलील अहमद यांनी एक विकेट, ईशांत शर्मा याने दोन विकेट, तर तर नोकिया यांनी तीन विकेट घेतले. तर दिल्ली हे लक्ष प्राप्त करू शकेल की नाही हे बघणे थोडे रोमांचकच होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.